Sarvmanthan news Maharashtra.
एवढे पाप कुठं फेडणार? विखे पाटलांवर निलेश लंकेचा घणाघात. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनतेने मला एकदा संधी देऊन पाहावी. खासदाराचे काय काम असते ते दाखवून देईन. राजकारण करा, परंतु खालच्या पातळीवर जाऊन नका करू. देशात नंबर एक असणारा राहुरीचा डॉक्टर तनपुरे साखर कारखाना कोणी बंद पाडला? गणेश कारखान्याचे काय केलं? चांगलं करा. हे पाप कुठे फेडणार? ही निवडणूक जनतेने हातात घेतली असल्याचे दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांनी राहुरी तालुक्यातील पश्चिम भागातील दौऱ्यादरम्यान विखे पाटलांवर घणाघात केला. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
घेतला बोट घालायची ती इतकी भयान सवय आहे ना, सगळ्या तालुक्यात चढदप करणारी, सगळ्या तालुक्यात. अरे तुम्हाला मिळालं सुखासुखी. कैलासवासी दिलीप गांधी साहेब खासदार होऊन गेले आपल्या या भागातून, कधी लक्ष नाही घातलं कुठे, कधी तरस नाही दिला. असे कित्येक लोक होऊन दे याला इतका नाद आहे ना, छंद ते नाही का ते आपल्या मराठी भाषेत एखाद्याला लय चळ असतो, इतका नाद ना त्याला ह्या तालुक्यात बोट घालत्या. आणि ते चमचे ठेवलेले आहेत प्रत्येक तालुक्यात, तुमच्याकडे पण असतात चार जा डपड्या डुपड्या, त्यांना मी डपडेच घेऊन जाणार, थांबा तुम्ही. त्यांनी ते सगळीकडे लक्ष घाला, गणेश सहकारी साखर कारखान्यात लक्ष घाला, बंद पाडला. नंतर कुठे लक्ष घातलं, राहुरी सहकारी का साखर कारखाना एवढा चांगला चालला, तिथे लक्ष घातलं, कारखाना बंद पाडला, कारखान्याचं ते इंजिनिअरिंग कॉलेज बंद पाडलं, नुसतं बंद पडून राहिलं नाही, त्या कारखान्याचं अख्खं मटेरियल व्हायला. मला तर कालच सांगितलं ना, आज पण सांगितलं, म्हणले मटेरियल व्हायलं तिथं जाऊन यांनी केबली सुद्धा जेसीबीने काढून नेल्या. मग मी जरा खोलात गेलो, हे केबली का नेल्या, तर तो सांगणारा हुशार होता जरा माझ्यापेक्षा, ते म्हणलं केबलीत कॉपर होते. अरे काय धंदे तुम्ही, अरे चांगलं करा काहीतरी, चांगलं करा. माझे दोन हजार कामगार आज उपासमारीची वेळ आली, हे कुठं पेटणार आहे तुम्ही, हे पाप कुठं पेटणार आहे तुम्ही? तुम्ही लय विकासाच्या गंबा गप्पा मारताना आम्ही हे केलं, आम्ही नगरचा फ्लायओव्हर केला. अरे ते फ्लायओव्हर दिलीप गांधी साहेबांच्या आणि अनिल भैया राठोडांच्या कालखंडात झाला असं मी नाही सांगत, गडकरी साहेब सांगत आहेत. तुम्ही लय विकास पुरुष आहे ना, तर तुमच्या घराकडे जायचा नगर मनमाड रस्ता तरी करायचा ना का हो चेअरमन, तो तरी केला असता तर आम्ही पान टोपाटली असती, मला अरे वा पट्ट्या, एक नंबर रस्ता केला आमच्या शिर्डी साईबाबांकडे जाणार रस्ता. अरे तिथं कमीत कमी पाच सहाशे लोक मृत्युमुखी पडले, पाच सहाशे लोकांचे कुटुंब उघड्यावाले.
आणि हजार दीड हजार लोक उप अपंग झाले बरं. त्या आकडेवारी सहित सांगतो मी, मी ज्यावेळेस उपोषणाला बसलो तर नगर मनमाड रस्ता, नगर पाथर्डी रस्ता घेऊन ना, त्यावेळेस या रस्त्याच्या आकडेवारी काहीतरी साडेचारशे लोक मृत्युमुखी पडलेली होती. नंतर आकडा काढला तर अजून दोनशे वाढते. अरे तुम्हाला तो रस्ता करता आला नाही तर तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारता? यांनी राजकारणात काय केलं? याची जिरवा त्याची जिरवा. अरे या जिरवा जिरवीपेक्षा तुम्ही काम करा, कामाने तुमचं नाव झालं पाहिजे. अरे तुम्ही पाच वर्षापूर्वी तुम्ही संसदेत गेले, तुम्ही आज निवडणुकीला सामोरं जात असताना विकासावर बोलायला पाहिजे होतं, पण तुम्ही व्यक्तिगत टिप्पाटिप्पणी करण्याला महत्व देता. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती, तुमचं तर शंभर टक्के ठरलंय. मला पण माणसं कळतात, मी नजरात बघून सांग ना तुझ्या मनात काय चाललंय आणि कोण बळच येऊन बसलाय आणि कोणाचा हात तिकडं इकडे तिकडे जाणार आहे, सगळं कळत. पण इथं बसलेले सगळे निर्मळ मनाने बसलेले. या अशी काय तुतारी वाजवणार आहे ना तेरा तारखेला, तिचा आवाज कुठे गेला पाहिजे? दिल्लीत गेला पाहिजे, मधल्या ते वाऱ्यानेच उडून गेले पाहिजे. त्यामुळं पण आपली ही तुतारी आता ठरलंय ना तुमचं, ठरलं निलेश लंकेला मतदान करायचं, बरोबर आहे ना? पण निलेश लंकेचं चिन्ह घराघरापर्यंत गेलं पाहिजे ना. मी परवा दिवशी एका बाईची मुलाखत पाहिली, शेतात काम करणाऱ्या, ती बाई एवढी तळतळून बोलत होती, या सरकारने वाटोळं केलं तसं केलं. त्या पत्रकारांनी मीडियावाल्यांनी विचारलं मग कोणाला मतदान करायचे? पवार साहेबांच्या आणि त्या उद्धव साहेबांच्या पक्षाला मतदान करायचे. मग त्यांनी विचारलं त्यांचं चिन्ह काय आहे? त्यांनी काहीतरी चिन्ह बदलले, मला माहित नाही, मी विचारीन कोणाला तरी. मी तर माझ्या डोक्याला मुंग्या आल्या, म्हणलं जर हे जर मतदानाला गेलं विचारलं तर चिन्हच व्हायचा. आता त्यामुळे तुम्ही चिन्ह आता घराघरापर्यंत पोहोचवायचं आणि ग्रामपंचायत सारखी निवडणूक करा, ग्रामपंचायत सारखी. एकदा तुमचे थोडेफार काही काम राहिले असताना दादा मी असले होतो असा एकदम गाडी आपली सुसाट घेऊन जाऊ डायरेक्ट मुंबई, मुंबईवर डायरेक्ट दिल्ली, आहे का नाही? मुंबईची पण तिजोरी लुटून आणू, तिजोरी म्हणजे सरकारची, असं काय दुसऱ्याचे लुटणारे आम्ही नाही, आम्ही उपाशी राहू पण लुटणारे नाही का हो. मुंबईची आणू आणि दिल्लीची तर मी लय माहिती. कुणी म्हणत असून दिल्लीला बजेट नसतं पैसे नसतात, हातापाया पडू ना, लोकांसाठी काय अडचण आहे का? लोकांसाठी स्वाभिमान काय लय. आपण जनतेने प्रतिनिधी पाठवलं ना, मग तुम्हाला जनतेला न्याय देता आला पाहिजे ना. तुम्ही तुमच्याकडे चिकाटी पाहिजे. यांनी दोन हजार कोटी रुपये आणले, किती? दोन हजार कोटी आणले. मी सुद्धा तेवढेच पैसे आणले. कसे आणले आता? काही लोक जे खादी बिदी कपडे घालून यायचे ना आमदार लोक, स्वाभिमानाने पत्र देऊन होतं का? आणि पाठपुरावा करायचो दोन दोन तास त्या मंत्र्याच्या दारात जाऊन बस, त्या सचिवापाशी जाऊन बस, इकडे जाऊन बस. हेच ऊर्जा मंत्री असताना यांचा किती फायदा घेतला विचारा.
हा, सबस्टेशन वगैरे केले, पण दुसऱ्याच लोकांनी येऊन नारळ फोडले. आमच्याकडे तरी जरा थोडे बिस्किटात नारळ फोडायला थोडे, पण आम्ही ते जरा अंदाज घ्यायचे, येऊ कुठे मी जर बाहेर असलो का तरी चोट्ट्या भामट्यासारखी येऊन नारळ फोडून जायची. हेच हेच आता तुमच्याकडे तर इतकी हाईट झाली. काल मी तर कुठल्या गावातून रात्री आपले नाही का ते बारा वाजता कोणत्या गावात गेलतो आपण, सड्याला. त्या सड्याच्या अलीकडे एक बोर्ड होता, हायमॅक्स लावलेला होता, ज्याचा जो माणूस ग्रामपंचायत सदस्य नाही, ग्रामपंचायत चला तुम्हाला दाखवतो तुम्ही, त्याचा बोर्ड लागलेला तिथे. म्हणजे एक हायमॅक्स लाईटीवर याचा ना सौर हायमॅक्सची किंमत असेल पंचवीस हजार तरी. पालकमंत्र्याचा फोटो एका बाजूने, एका बाजूने खासदाराचा फोटो आणि एका बाजूने ते पार कळस केला. काही संबंध नाही, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य नाही, त्या गावचे सरपंच नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही. तुम्हाला लोकांनी घरचा आहेर दिलाय मागच्या वेळेस एकोणीसला, तुम्ही जसं जसं काय गाडी आम्ही सोडितोय, तुमचा पण फोटो. अरे काय जरा ते राव फोटो काढायला पाहिजे होते, जरा शोध घेऊ आपण, जरा मीडियावाल्यांना देऊ, हे म्हणजे येणार नाही असे त्यांना दाखवू, हे काय कोणचा प्रकार आहे भाऊ, यांनी काय कायदा बिदा बदलला काय, म्हणजे इतकं कळस आहे हे चाललेलं. ह्या लोकांना आता घरचा रस्ता दाखवावा लागणार आहे. त्याच्यामुळे ना तुम्ही सगळ्यांनी ना ग्रामपंचायत सारखी निवडणूक लढवायची आणि तुमच्या हक्काचा माणूस निवडून द्यायचा, हक्काचा. मला हक्काने फोन करू शकता. तुम्हाला वाटतं की मी तुमच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.